राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संथ वाहते भीमा माई, सीमेवरल्या सुखदुःखाची जाणीव तिजला नाही. आपण आपल्या प्रपंचात मग्न असतो, आपल्या कामात मग्न असतो, पण ह्या जगामध्ये इतकं पाप घडतं आहे तुम्हाला सांगतो, ते जर पाहिलं ना तर असं वाटतं की पांडुरंगा लवकर आपलं डोळे मिटी, नको या जगात राहायला, अशी परिस्थिती आहे. आणि जसं देव आहेत तसे राक्षस आहेत आणि ही जिवंत माणसाची 50-60 किलोची राक्षस, ह्याच्यात एका राक्षसाचं आपल्याला बघायचं आहे ज्यांनी अतिशय पवित्र अशा स्त्रीचं शीलहरण केलं. नाशिक शहर, नाशिक, पंचवटी, त्र्यंबकेश्वर, वणीची आई, फार पावन आणि पवित्र भूमी ही तुम्हाला सांगतो. आणि कित्येक तिथं बघतायत, कित्येक चांगले माणसं आहेत, पण त्याच्यातसुद्धा काही नरपशु असतात. ते एका नरपशूची कथा आपण बघू आज. मे 2021, सॉरी 21 तारखेच्या 21 मे 2024 या दिवशी लग्न झालं त्या एका जोडप्याचं. आता काय झालं, केस आहे जिल्हा न्यायालयाकडं आणि कोर्टाचे सक्त आदेश आहेत, म्हणजे पीडितेची माहिती देण्यासंदर्भात. त्यामुळे त्या कोर्टाचा अवमान न करता आपण नकली नावाने स्टोरी चालू ठेवू. नावा काय नाम में क्या रखा है असे बात आहे. ह्या गावामध्ये, सॉरी नाशिकमध्ये इंदिरानगरचा भाग आहे. इंदिरानगरमध्ये मेच्या 21 तारखेला एक जोडप्याचं लग्न होतं आणि ते जोडपं असं आहे की वडाळा गाव तिथून 5-6 किलोमीटर नाशिकचे आपले जे सबस्क्रायबर सांगा वडाळा नाशिकपासून किती आहे, <coughs> ह्या दोन भागातली ही कथा आहे, कहाणी आहे. त्या नाशिकमध्ये नीता आणि सुमित हे त्या नवरदेव नवरीची नावं धरू चलो आपण. आता 2 महिन्याचा प्रपंच म्हणजे काही एवढा लय मोठा नाही, एकमेकाला जाणून घ्यायला, एकमेकाला समजून घ्यायला 2-4 महिने लागतात कसं बी. मग नवीन लग्न असतं, नवरी लाजती बुजती सगळ्या गोष्टी असतात आणि त्या फेजमधून आपल्या सगळ्या प्रत्येकाला जावं लागतं. ह्या घटना इतकी मनाला लावून गेली की ह्या त्या सुमित आहे त्या अशा ठिकाणी कामाला होता की ते भिकारचोट कंपनी असेल कुठली, त्या आठवड्याची सुट्टी सोडून त्याला कसली सुट्टी देत नव्हती ती, अजिबातच नाही, सुट्टी बानगडच नाही. मग त्याला काय करायचं, काय असेल ते त्या आईवर, वडील काय थोडेसे आजारी असल्यामुळे ते काय बाहेर फिरत नव्हते, पण आई होती त्यांची घरात, काय असेल घरातला विषय ते आईला सांगायचं ते सुमित. आणि नीता 1.5 महिने लग्नाला झालेला, तिला लग्न झाल्यापासून साधारण महिन्याभरापासून पोटदुखीची तक्रार चालू झाली. तिला इतकं पोट दुखायचं की पोट कधी दुखतं तुम्हाला सांगतो, एखाद्या जर मुतखडा असेल किडनी स्टोन म्हणतात त्याला, तो भयंकर अगदी माणूस आडवा तिडवा होतो. असं वाटतं काय करावं, हे जीव नको बुवा. ज्यांना आपला मुतखडा झालाय ना त्यांना चांगल्या वेदना माहिती आहे. परत दुःख शीतल असतं, सांगून कळत नाही, त्याच्या जन्माला जावं तेव्हा कळतं. आजार माणसाला कुठलाच नाही पाहिजे, तुम्हाला सांगतो. या आजाराने माणूस खचून जातो फार. ही पोटदुखी काय थांबाना. मग आता तो सुमित होता, तिचा नवरा, ते बायकोची सारखीच तक्रार. मला चला आपण आज सुट्टी दिवस आपण सोनोग्राफी करू. चांगल्या हॉस्पिटलमध्ये गेले, सोनोग्राफी केली, पण काय एवढा विषय जाणवला नाही. डॉक्टर म्हणले की काय एवढं मला दखल देण्यासारखं वाटत नाही ह्याच्यात, किंवा काय असावं, नॉर्मल असेल, जाईल मी गोळ्या देतो. डिस्क्रिप्शन दिलं, ते काय गोळ्या दिल्या ही, पण ते मूळ त्याचं काय डॉक्टरला सापडलं नाही. झालं, शंका तिथे निघाली, पण सुमितला असं वाटलं सिरियस काही नाही, त्याच्यामुळं राहून दे, मला होईन हळूहळू बरं, काम करू नको, जड बादली उचलू नको, होईन व्यवस्थित. ती पोटदुखी काय थांबाना, सारखी चालूच. मग एक दिवस सकाळच्या पारीत उठाय तिला 9 वाजलं, त्यांनी त्याला <coughs> म्हणले काय वानगडे, आज लय दुखतं, एक साईडला दुखतंय आज तसं. म्हणले जरा चांगल्या हॉस्पिटलमध्ये पुण्या मुंबईला न्यावं लागेल, आपण बघू. ती जी म्हातारी होती त्याच्या घरात, त्या सुमितची आई, ती सासूबाई, त्या नेताची सासू, म्हणले अरे हाकीम आहे एक, अंगारा दुफारा करतो, जरा बाहेर वासाबी असतो, बाहेर वाशाचं बघावं लागतं. आता ही जी दुकानं मांडून काही लोक जी बसलेली आहेत ती कुठल्याही धर्माची असून द्यात, ही तुम्हाला सांगतो ह्यांचा उद्देश हा यज्ञ करावा लागेल त्या 5,000, ती पूजा बांधावं लागेल त्या 7,000, मी हिमालयात जाऊन वनस्पती आणतो तिथं यज्ञ करतो द्या 15,000. ह्याच्यामध्ये <coughs> आपलं जे शास्त्र आहे आपल्या धर्मानुसार ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे उपचार पद्धती आहेत त्या उपचार पद्धतींचा अक्षरशः या लोकांनी बाजार मांडला. तुम्हाला सांगतो. आणि कळत तर केस बी नाही यांना, काही कळत नाही, फक्त लोकांना लोबाडणे लुटले. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्यासाठी काम करते ना, अंधश्रद्धेच्या अंडर ह्यांना पण लाट टाकलं पाहिजे अशा लोकांना. हा त्यातला एक ते म्हणले, तो मला कुठे जाणार आहे तुम्ही? नाही मी आहे बरोबर म्हणली, हाकीम आहे एक, त्या बाबाला दाखवून आणते. तर मला ठीक आहे, त्याला गडबड होती, बोज बोंबलत होता ठाणा ठाणा, ती गेला विचार निघून. माणसाव कधी कुठली टाईम येईन आणि किती सावध राहिलं पाहिजे ध्यानात ठेवा, काही सांगता येत नाही. मला ये दाखवून ये तुझा बरोबर. आई म्हणले हा. आता म्हातारी ही 45च्या पुढे जुन्या विचाराची, तिला खालती वरती कळाना आणि वल वाळलं कळाना, कारण जी सेन्स असतो की पुढचा माणूस काय बोलतोय हे ताबडतोब कॅप्चर करता आलं पाहिजे, ताबडतोब असं वाटलं पाहिजे की हिरो आहे बरं का, हे चुकीचं आहे, आपलं इथून निघा, हे कळलं पाहिजे. जसा त्या माणसाचा तुम्हाला <coughs> त्याच्या बोलण्यात काहीतरी स्वार्थ जाणून काहीतरी मागतोय, पैसे बिशे काय, तिथं थांबायचंच नाही. हा देणार ठेवा, लगेच निघून यायचं. आता वडाळा गावात अमीन हुसेन यासीम शेख नावाचा मांत्रिक होता, तांत्रिक होता आणि त्याची सगळी जी लोकं आहेत ती लोकं त्याला हकीम म्हणायची. हकीम म्हणजे जडीबुटीची औषधं देणारा किंवा वनौषधी जाणणारा, अमका तमका असं अंगारा दुफार करणारा. ह्याच्या कौलाच्या 2-3 खोल्या, त्या 3 नंबरच्या खोलीमध्ये जिथं फार माणूस बॉम्बाला ठाण ठाण तरी आवाज येणार नाही अशा ठिकाणी त्याची उपचाराची खोली होती. त्या उपचाराच्या खोलीत तो आला आणि मग ती सासू आणि ती महिला, ती सूनबाई, नवी तरणी पोरगी 19 वर्षाची, बसवली बा त्याच्या पुढं. पहिली गोष्ट, तो इतका नराधम होता, ते आता थंबनेल बघताय का, ही अवलाद त्याच्यामुळे डोळं सुद्धा काळे केलं नाही त्यात. ही अवलाद नीट बघा, अशा प्रकारच्या अवलादी जर महाराष्ट्रात सापडल्या ना तर पोलीस स्टेशनला तक्रार करायला अजिबात विसरू नका, कारण यांचं काय खरं नाही. यांच्याकडे गिराईक बनवून जा आणि द्या गावून, काय फरक पडत नाही यांना. ही म्हणला, आपकी बच्ची को भूत बाधा हुई है, एक प्यासी आत्मा ने उसको लपेटा है, असं तसं हाणले व त्यांनी हिंदी वांगाळवाणी, हिंदी मराठी मिक्स. आता ही म्हातारीला थोडं कळायला पाहिजे ना. म्हातारी त्याच्या आहारी गेली. म्हातारी म्हणली, बाबा देखो क्या हुआ हे असान तसान. आता ह्यांनी डोकं असं लावलं, ती जी खोली होती त्या मुलीने नेताने त्या खोलीची सभोवताल जर पाहिलं, त्याच्यामध्ये एक बेड होता, बेडवर गाद्या होत्या, ती हिरवी कपडे लटकावलेली, ते त्याच्या साईडनी हिरवी हिरवी कपडे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी मोरपंखाचा एक झाडू होता. त्याच्यानंतर सुगंधी धूप एका पत्र्यामध्ये लावला होता. तो त्यात विस्तू होता, त्या विस्तू ते धूप टाकला की त्यातून सुगंध यायचा एकदम. <coughs> काही बाटल्या होत्या कडनी, त्या बाटल्या नुसत्या म्हणजे औषध होती त्याच्यात काहीतरी जडीबुटी, लाकडं बिकडं असल्या 5-25 भरण्या होत्या. ती अशी विचित्र आणि वेगळ्या प्रकारची खोली ती वाटायची. ती थोडी अशी बघत तिकडं तिकडं. त्या म्हातारीला म्हणला, हे सगळं उपचार आहे तो हकीम, त्याचं नाव आहे अमीन हुसेन यासीम शेख, त्याला तास दीड तास लागन, मी तुम्हाला तासभर का तुम्हाला बाहेर बसावं लागन, मी सगळं व्यवस्थित करतो आणि मला आता ध्यानाला बसावं लागन आणि ते प्रेतबाधा उतरवण्यासाठी बसावं लागन. आणि ते एक बाटली आणली बा, दारू बिरूच नाही बरं का, तुमच्या डोक्यात काही बी येतं, दारू बिरूच नाही. त्याने आपली मोकळी बाटली आणली. वो जो साया है मैं उस साये को अपने अंदर इस बोतल के अंदर फिट करूंगा. बघा जुन्या माणसाला गंडावणं किती सोपं असतं. आता त्याला म्हणून बाटलीत भूत घालतोय म्हणतोय, बरं म्हणलं कसा घालतोय बघू आता. ती बाटली आणून ठेवली आणि त्या बाटलीत भूत येता येता म्हणला, ते तुम्हाला सुद्धा लागायला बसले, हा तुम्ही आपलं बाहेर बसा आणि मी सांगितलं वात या. ती बसली म्हातारी बाहेर, तिकडं बाहेर गेलेली TV चाललेला आणि तिथं सासू सोनाची मालिका चाललेली. म्हातारी रंगून गेली सासू सोनाची मालिका बघण्यात. याने दार लावून घेतलं. त्या मुलीला म्हणला, <coughs> बेटा चिंता मत करो, लेट जाओ.
लेट जाओ, लगेच ती दूब घेतला, ती हे घेतलं, त्याच्यावरून अंगावरून फिरवलं असं. 19 वर्षाची मुलगी, त्या पोरीची हळद निघाली नाही. इतका देह सुंदर स्त्री देह समोर असताना त्या नराधमाची वासना पेटणं साहजिक होतं, तुम्हाला सांगतो. पण त्याला कायद्याची भीती उरली नाही, समाजाची भीती उरली नाही. यांनी डोकं लावलं की त्यांनी दूध घेतलं आणि दुधामध्ये एक काहीतरी टाकलं असेल गोळ्या, दुसरं काय टाकायचं, झोपेच्या गोळ्या बिळ्या आणि अनेक गुंगीची औषधं आहेत त्याच्यात टाक, तिला पियाला दिलं, त्याला चक्कर आल्यासारखं दिलं. आणि ते आपले त्याचं सांगणं चालू होतं, शांत सो जाओ, रिलॅक्स हो जाओ, आपको तकलीफ से छुटकारा मिलेगा, असं होईगा आणि तसं होईगा आणि टिंब टिंब होईगा आणि लसूण होईगा, काय होत नसतं. मग त्यांनी मध घेतला आणि तो मधसुद्धा त्या स्त्रीच्या बिंबीमध्ये सोडला. आता ते मधुमिकम म्हणून एक 64 कलामधली कला आहे संस्कृतमधली, त्यात मधाचा वापर होतो, पण ती वेगळ्या ठिकाणी होतो. हे काय नेमकं मला ह्यांचं मेळच गावाना. ह्यांनी काय केलं, <coughs> तो मध तिथं ठेवला, तिथं पोट चोळायला लागला आणि तसं त्या औषध पोटात गेलं, त्या औषधाने त्याचं काम दाखवणार, ती गाढ झोपेच्या आहारी गेली. साधारण 25 ते 30 मिनटं ह्या नराधमांनी त्या नववधूवर अत्याचार केला. त्याचं काम उरकलं, कार्यभाग साधला, तिथून बाजूला झाला. आता बघा, ह्यांनी जो 376 कलम होतं <clears throat> रेपचं, बलात्काराचं, हे तो करून वाचलेला आहे. आता ह्या कायद्याला बगल द्यायची कशी, ह्याच्यातून सुटायचं कसं, ह्याच्यासाठी त्याची बुद्धी आहे, त्याची त्याची वासना शांत झाली. आमीन हुसेन यासीम शेख ही जी भिकारडे आहे, ह्या भिकारड्याने काय केलं, ते तर त्याला माहिती आहे 5-10 मिनिटात शुद्धी होईन पोरगी, आता काय करायचं. मग त्यांनी ती शुद्धी येत नाही तोवर परत त्या जाडून अशा करायला सुरुवात केली, त्याला डोक्यात स्पर्श कर, वाकडं तिकडं काहीतरी म्हणायला सुरुवात केली आणि ती <coughs> आली बा शुद्धी. जशी ती शुद्धी आली, स्त्री देह आहे, स्त्री आहे आणि पांडुरंगाने त्याला एक वेगळी ताकद दिलेली आहे, सिक्स सेन्स म्हणतात त्याला. एखादं काय वाईट घडणार असं ना तर त्या महिलेला टच होतं, ध्यानात ठेवा, त्याला जाणवतं. एखादं तुम्ही एखाद्या महिला असा अनुभवलं असेल की या एसटीने जायचं आहे किंवा रेल्वेने जायचं आहे किंवा आपल्या बसने जायचं आहे, पण नको ह्या बसने नकोच जायला, असं कधी कधी आतून वाटतं. आपण एक गर्दी फार आहे, आपण एक 5 मिनटं वेट करू, 3 मिनटं वेट करू, दुसरी येईल, दुसरीने जाऊ. असं ज्यावेळेस त्या महिलेला वाटतं ना, ती बस सोडून द्या, दुसऱ्या बसने जा 100%. इथला आतला आवाज असतो तो कधीतरी ऐका तुम्ही, कारण एखादी घटना जर व्हायची असेल ना तर बाई गं मी बरं झालं त्या बसमध्ये नाही बसले, असं होतं. तो त्याला म्हणतात सिक्स सेन्स, म्हणजे ते सहावं इंद्रिय त्यांना टच करत असतं. शिला जाणव लगेच झाले की आपल्याबरोबर काय का व्हायना अघटित चुकीचं वाईट काहीतरी घडलेलं आहे, कारण तिला सुद्धा म्हणजे वेदना व्हायला लागल्या किंवा काय.
तिने उतारली, सासूला हाका मारली गेली, सासू आली, ले जाओ अपने बेटे को आणि 5,500 रुपये अगले टाइम लेके आना. ते सांगतोय बरं का, म्हणजे हा बी करडा की एवढं ते भंगार माणूस की परत पैसे मागितले, अगली बार होम करेंगे, हवन करेंगे. आता हिंदू धर्मात ते देवऋषी आम्ही आम्ही करतो होम, याच्या बापान ठेवलाय का ते होम तिथं तरा तिथं काय कोण कशाचा आधार घेऊन आणि गुन्हेगाराला जात नसतो, धर्म नसतो, तुम्हाला सांगतो. प्युअर नीच अवलाद असते ह्या. आणि ह्यांची जागा तुरुंगात का ठेवायची, ही नष्ट करणार, कारण बरीच लोकसंख्या झाली यातली, बरीचली खपावली पाहिजे तुम्हाला सांगतो. पण ते आता आपलं काम नाही असं होतं ना, ते काम कोणाचं आहे? हां, मग आता काय त्यांचे नाव घ्यायला होता. मग आता विषय असा झाला, <clears throat> तिने घरी घरी आयला सासूला तर सांगितलंच, पण त्या नवऱ्याला बी आयला सांगितलं की माझ्याबरोबर त्यांनी अत्याचार केला असं तसं. याच्या तर टुपास पुंग्या टाईट यायच्या, अर म्हणला शॉर्ट झाला गाड्या आपला, काय खरं नाही. पण त्या जो नवरदेव आहे, तिचा नवरा आहे, त्याला मानावं लागेल. काय काय आवडा दिलं विचित्र असते, अहो तू बाटली गेली आणि तुम्हाला नको तर तुझा डिवोर्स हिन टाक डिवोर्स देऊन लय पडल्यात नवरदेव, दुसरं मिळेल त्याला कुणी बी, तुझ्या वाचून करायला नाही. ती अवलाद चांगली निघाली, मानला ह्याच्यात तुझा दोष नाही, त्यांनी जे गैरकृत्य केले हत्याचा दोष आहे. कायद्यात असे नियम आहेत की ही तक्रार जर पोलीस स्टेशनला केली तर तुमचं नाव तर गुप्त ठेवलं जातंच, सक्त कोर्टाच्या आदेश आहेत, म्हणजे तुमची बदनामी केली जात नाही. फक्त एक XYZ दाम्पत्य म्हणतात, पण सदासुद्धा परफेक्ट केली जाते. इंदिरानगर पोलीस स्टेशनचे जे PI आहेत त्यांनी अत्यंत मस्त काम केलं एकदम. त्यांनी तक्रार घेतली, वस्तुस्थिती हाताळली आणि त्यांच्या डोक्यात पंधा हा अमीन हुसेन यासीम शेख याला उचलायचा. पालखी साधी नाही उचलली, पालखी हिरव्या कापडात घालून उचलली, तुम्हाला सांगतो. हा, तिथून जी उचलली ती डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये आणतो. आणि पहिल्यांदा मेरी आवाज सुनो, खोबऱ्यात त्याला नव्हतं लावलं, त्याला खोबऱ्यात त्याला लावलं जातं का माहिती आहे का, ते शेवटचा भाग आहे ना पट्ट्याचा, ते थोडं येताना असा चांबडे घेऊन येतो पांढरं, हा चटा पडतो असा, पाठीमागचा भाग कमी लागतो. पट्टा हाणण्याची एक पद्धत आहे, इथून अर्धा भाग, इथून 1.5 फूट आणि इकडून 1.5 फूट, इकडून टाकला ना अर्धा जरा असा जोरात मुठ पकडून ॲट नाथ खोळा मुतणारच पहिले याच्यात, ते किती पहिलवान असू एखादा. पोलिसांचा नाथ खोळा, त्यांना लय टेक्निक असतात, पण काय सांगू आता, ही त्यांचा हात बांधल्या तो पोलीस जर मोकळं सोडलं ना अख्खी घाण नष्ट करून टाकतात, तुम्हाला सांगतो. किती वेळ असू द्या घाण समाजात. आणि समाजाची पण तिचा समाज वैतागला का समाजाला माहिती आहे आपल्या आम्ही जे कष्ट रक्त ओततो जे पैसे कमावतो ना ह्याच्यावर हे कोर्टन पोलीस स्टेशन हे न्याय संस्था हे सगळे ह्याच्यावर चाललंय. आणि हे आरोपी 20-20 30-30 वर्ष आमच्या पैशा जातात, हे जनतेला सुद्धा पटत नाही. पण एक आहे, ह्याचा सुद्धा शेवट कवा कवा होईना, हा सत्याला न्याय उशिराई. आता ह्या घटनेमध्ये जी रापकावली केस बांधतात ती शेख शेख रापकावला की ती मुतलबीन कबूल बी झालं. मग यांची रीतसर तपासणी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सिमन्स जे सॅम्पल आहेत हे सुद्धा कलेक्ट केले का, तर त्यावेळेस त्या पोलीस अधिकाऱ्यांनी इतकी परफेक्ट केस बांधली गेली आधी. कारण पोलीस अधिकाऱ्याच्या एक डोक्यात असतं की आपण आत्ता जेवढी केस परफेक्ट, ही केस पुढं सुप्रीम कोर्टापर्यंत जरी गेली किंवा कुठेही गेली, हा सुटता कामा नाही, हा परफेक्ट न्यायच. आणि तुम्हाला तो लवकरच आता कसं आहे, ह्या केसमध्ये 376 फाशी नाही व्हायची, पण हा कमीत कमी 18-20 वर्षासाठी जाणार. हा मग ती जाड फूक काय बानगड असते त्याला जेलवर कळेल. आणि आपल्या चॅनलवर आपल्या चॅनलचं आपलं नशीब समजा किंवा काय समजा, चक्क काही आरोपी काही गुन्हेगार जे बाहेर सुटलेले किंवा हे सुद्धा कनेक्ट आहेत मला आपल्याला चॅनलशी, ते आपल्याला फोन करतात. तर त्यांचं कोणाचं जे पॅरलवर बाहेर आलेले त्यांच्यासाठी माझं सांगणं आहे की ह्याची कुठल्या आता <clears throat> माझा अंदाजे ही नाशिक सेंट्रल जेलला जाईन बघा हा कैदी, त्याचं कार्यक्रम राबवा, कसा राबवायचा ही काय जण सोशल मीडिया मी जास्त जाहीर सांगत नाही, पण असं समजू नका जेलच्या आतमध्ये काही होत नाही, जेलच्या आतमध्ये सुद्धा बरंच काही होतं, ध्यानात ठेवा. फक्त ती कसं आहे असं आहे, झाकली लाखाची आणि उघडली मग ते मजा नाही त्याच्यात. हा पण त्याला रेप म्हणजे ओरिजिनल काय असतं त्याला परफेक्ट आपले कैदी सापडून दाखवून देत्यान, हे तुम्ही त्याच्याबद्दल अजिबात काळजी करू नका. त्याच्यानंतर राज्याचे सचिव आहेत PR Gorani यांनी फोन बी केला पोलीस स्टेशनला, स्टेटमेंट जारी केलं की या बाबतीत अजिबात कुठलेही तडजोड हायगय त्या संबंधित गुन्हेगारास लवकरात लवकर शिक्षा देण्यात येतील. आणि त्या बिचाऱ्या आमच्या बहिणीला सुद्धा ह्या धक्क्यातून बाहेर पडण्याचं किंवा या मानसिकतेतून मानसिक धक्क्यातून बाहेर, आणि अजून समाजाला सांगितलं नाही, माहीत नाही, ही एक चांगली गोष्ट आहे. समाजसुद्धा काय काय रक्त उबाळ करतो टोचा मारून मारून, लई लोकांचा अवघड आहे. त्याच्यामुळं तिचा संसार पुढचा सुखाचा व्हावा ह्याच्यापेक्षा आपण त्याच्या बाबतीत काय करू शकत नाही. कारण तिचं कसं आहे, नवरा चांगला आहे, सासू चांगली, सासू करी वाळवाळ, पण ते पोरांनी हँडल करायचं आता. पण त्या बिचारीचं संसार अख्खं पुढे आहे, तिचं कुठं नाव आपण घेतलेलं नाही, काय नाही काय नाही, आणि तिचं ते व्यवस्थित प्रपंच व्हावा एवढी इच्छा. आता ह्याच्यामध्ये एक मोबाईल जप्त केला आहे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे वतीने एक निवेदन दिले तिथं पोलीस स्टेशनला. आणि जो मोबाईल जप्त केला त्याच्यामध्ये त्यांनी जे कृत्य केलं त्याची अश्लील फीत म्हणजे व्हिडिओ पण काढलेला आहे त्याच्या मोबाईल, तो मोबाईल पण जप्त केलेला आहे. ते पोलीस ते सगळं आता पुरावानिशी हे करा, म्हणजे ह्याचे भविष्याचं टार्गेट अजूनही काय असू शकतं किंवा किती हे समजा एक गोष्ट आली म्हणून हा <coughs> अमीन हुसेन यासीम शेख हा जो नराधम पकडलेला आहे किंवा राक्षस पकडलेला आहे. अजून यांनी किती काय केलंय कांड, ही सुद्धा बाहेर काढलं जाते. पण शी अशा प्रकारच्या घटनांना ती सांभाळण्या बिंभाळण्यापेक्षा यांना ठोकायला पाहिजे. ठोकायमध्ये कसं होतं, जाईल एक गोळी खर्च होईल पोलिसांची, काय फरक पडतोय, असा विषय. पण आता <clears throat> या बाबतीमध्ये काय करीन ना ती न्यायदेवता करीन, आपल्या तुमच्या डोक्याच्या बाहेर. सध्या तरी विषय आपण काय करू शकत नाही, याचं कारण म्हणजे सध्या लोकशाही असा विषय. ही घटना जर काही बोध घेण्यासारखी वाटली असेल ना, तर एक लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरिमाऊली.